नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, मागच्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये तसं तर देशामध्येच पंजाब असेल, हिमाचल प्रदेश असेल, पावसाने इतका धुमाकूळ घातला की अक्षरशः लाखो हेक्टर जमीन खडकाला लागली, माती वाहून गेली पुराने. जिथं नदीचं पाणी पोचत नव्हतं तिथं तलावाचं रूप आलं. उभं सोयाबीन, उभं पीक करपून कोयजून गेलं. अशा वेळी पंजाब सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले शेतकऱ्यांना न मागता. आणि महाराष्ट्रातही तसं काहीतरी होईल असं वाटत असतानाच या सरकारमधला एक मंत्री, नालायक मंत्री, देवेंद्र फडणवीसांचा सहकारी आणि अजित पवारांच्या पक्षाचा सदस्य अशा गुरमीत बोलत होता की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. नाद काय शब्द आहेत बघा, किती मस्ती आहे बघा. ज्यांनी हजार कोटीचे कारखाने पंधरा सोळा कोटीला लाटले शेतकऱ्यांचे, त्यांना इतकी मस्ती आली पैशाची की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. कर्ज माफ करून घ्यायचा किंवा कर्ज बुडवायचा, इतकं विचित्र विधान केलं. अवघा महाराष्ट्र पेटून उठला की शेतकऱ्यांनी कधीच नाद केला नाही, आम्हाला किमान भाव द्या, हमी भाव द्या. तुम्ही एकीकडे खताचे, बियाण्याचे, मजुरीचे भाव दहापट वाढवता आणि शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव दहापट कमी करता. शेतकऱ्यांनी जगायचं कसं याबद्दल बोलण्याऐवजी हा मस्तवाल माणूस म्हणतो की नाद लागलेला आहे तुम्हाला आणि आम्ही बी निवडणुकीत आश्वासनं देतो म्हणे खोटे खोटे निवडून येण्यासाठी. म्हणजे स्पष्टपणे कबुली आहे, त्यांना दाखवून दिलं की तुम्हाला काहीच मिळणार नाही, सगळी फसवा फसवी. आणि हा माणूस मी चांगला ओळखतो असाच आहे. मंत्रिपदाची लॉटरी लागली, लोक असं म्हणतात की पाचशे खोके रुपये घेतले, पाचशे खोके तसं ह्याच्या कामाचा इकडे मिरवत राहा. आणि हा पट्ट्या इकडेच राहतो. छोटे छोटे साहित्य संमेलन अनुदान मिळायला लागले शासनाचं म्हणून वीस पंचवीस लोकांचे साहित्य संमेलनाचे उद्घाटन, याचे कुठंही वादग्रस्तच विधान आहेत. अगदी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, वादग्रस्त. फक्त काय राहतं, हा बोलतो वेगळा आणि पेपरवाले दलाल छापतात असे की वाचताना वाटतं की अरे बापरे किती हुशार माणूस आहे. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष आपण ऐकतो त्याला त्यावेळेस कळतं की किती मूर्ख आहे. मला हजार जणांना म्हणले असतील. तर साहित्य संमेलनाला जायला सुरू केला, तिथं काय स्टेटमेंट दिलं की क्रिकेट आता टेस्टचा वन डे झाला, वन डेचा ट्वेंटी ट्वेंटी झाला, तसं आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असोत किंवा एखादी वक्ते असोत त्यांनी आपलं वीस मिनिटात भाषण संपवलं पाहिजे. बघा ज्ञान.
अरे बाबा, साहित्य संमेलनाचा अध्यक्ष हे साधं पद नाही, बौद्धिक प्रमुख आहे तो समाजातला, आणि त्याला पटवून द्यावं लागतं की आपले पुढे कुठल्या दिशेनं जायचं आहे, कुठल्या विषयावर जायचं आहे. आता समजा व्याख्यान ठेवलं शिवाजी महाराजांवरती किंवा बाबासाहेब आंबेडकरांवरती, तर त्या वक्त्याला जर सांगितलं की तुम्ही वीस मिनिटात शिवाजी महाराज मांडा, तुम्ही वीस मिनिटात बाबासाहेब आंबेडकर मांडा, शक्य आहे का? उलट हा इतका नीच की त्या वक्त्याला दहा मिनिट तरी याची स्तुती करावी लागते आणि पुन्हा पाच सहा मिनिट दुसऱ्याचे नावं घेण्यात म्हणजे दोन तीन मिनिटात शिवाजी. तर असे नालायक लोक सध्या भरती झालेले आहेत. बरं, हे एकाच पक्षाचे अजित पवाराचा माजी कृषी मंत्री काय म्हणाला की तुम्हाला कर्जमाफी केल्यानंतर, कर्ज दिल्यानंतर तुम्ही मुलींचे लग्न करता, सोयरिकी करता. अरे बाबा, मुलींच्या सोयरिका करायच्या नाहीत शेतकऱ्यांनी, मुलींची लग्न करायचे नाहीत. काय बोलताय, तुम्हाला ताळ तंत्र काय आहे की नाही? बरं, हे फक्त अजित पवाराचंच आहे का? भाजपमधले बघा, भाजपमधले काय गुंड आहेत, काय बोलतो पडळकर. जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील, ज्यांनी हजारो लाखो लोकांना सहकाराची दिशा दिली, महाराष्ट्राला प्रगतीच्या पथावर नेलं, हजारो जणांना नोकऱ्या लावल्या, दिशा दिली, असा अतिशय चारित्र्यवान माणूस, त्याबद्दल त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलता? त्यांच्या पत्नीबद्दल म्हणजे जयंतरावाची आई बिचारी जिवंत आहे की नाही माहित नाही, शंभर सव्वाशे वर्ष वय झालं असेल, जर असतील जिवंत तर किंवा नसतील, त्या बाईच्या चारित्र्य चारित्र्याबद्दल बोलण्याएवढे तुमच्यात इतका नीचपणा, इतका कळस काय चालेल? आणि ज्यांनी त्यांना समज द्यायला पाहिजे होती ते मुख्यमंत्री उलट नाही नाही ते थोडे आक्रमक आहेत तर त्यांचा उद्देश तो नसावा. म्हणजे काय चाललंय तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये? बरं, हे झालं. Shivsena फार शहाणी आहे का एकनाथ शिंदेची? काय काय बोलले संजय शिरसाट, त्या सुषमाताई अंधारेंना काय बोलले बिचारीला, माऊलीला? तुमच्या अब्दुल सत्तार सुप्रिया सुळेंना काय बोलले? काय भाषा आहे यांची, काय दर्पोक्ती आहे, काय वागणं आहे, काय बोलणं आहे, काय मस्ती आहे. अरे काय चाललंय काय या महाराष्ट्राला कुठे घेऊन चालत? एकेकाळी महाराष्ट्र हा देशाचा आयडॉल होता. महाराष्ट्रातल्या कित्येक योजना देशातली इतर राज्य घ्यायचे, रोजगार हमी योजना असेल, आर आर पाटील आबांचं तुमचं ते संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान असेल, महाराष्ट्राकडून घेऊन देश प्रगतीवर जात होता. इतका महाराष्ट्र समृद्ध, इतकी ज्या ज्या वेळेस देश संकटात आला त्या त्यावेळी महाराष्ट्राच्या नेतृत्वाला दिल्लीला बोलवावं लागलं, यांच्याशिवाय तिथले पेच सुटत नव्हते. आणि मग म्हणायचे की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री आला. इतकी सभ्यता होती राजकारणामध्ये, भाषेची, एकमेकांचे आदर. राजकारण फक्त निवडणुकीपुरतं, नंतर सख्या भावासारखे राहिलेले या महाराष्ट्रामध्ये आपण सर्व पक्षाचे नेते पाहिलेले आहेत. आपण अनेक मैत्री पाहिलेले आहेत, गोपीनाथराव मुंडे, विलासराव देशमुख साहेबांची मैत्री असेल, किंवा किती उदाहरण देतील तालुका तालुक्यात, गावागावात हो. निवडणुकीपुरतं राजकारण, नंतर एकमेकाच्या सुखदुःखामध्ये, सोयरिकीमध्ये, लग्नामध्ये, सुखादुःखामध्ये हे मिळून राहायचे. हा हा महाराष्ट्र होता. आज हा महाराष्ट्र इतका विचित्र दिशेला चाललाय. कुठल्या तरी दुसरा अजित पवाराचा टेंबा काय म्हणतोय बघा, काही दिवसापूर्वी म्हणाला होता एका विशिष्ट धर्माबद्दल फलाने डॅश डॅश हे फलाने माजलेत. म्हणजे काय भाषा आहे? तुम्ही एकीकडे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता, पुरोगामित्वाचा टेंबा मिरवता आणि तुमचे सहकारी असे बोलतात. परवा तो म्हणाला की एका विशिष्ट धर्माच्या दुकानातून खरेदी करायची नाही. अरे तुम्ही तर संविधानाची शपथ खाल्लेली असते पद व गोपनीयतेची, आणि तुम्ही जर जाहीरपणे वक्तव्य करायला लागलात तर एकमेकांवरती विश्वास कसा राहील? कुठं मराठा ओबीसी, कुठं दलित ओबीसी, कुठं मराठा दलित, कुठं हिंदू मुस्लिम. यांना राजकारण करायचं आहे. इकडे लोक मेले तर हरकत नाही, शेतकऱ्याची तर काय हाल झालेत, कष्टकऱ्यांची काय हाल आहेत तुम्हाला माहित आहे. तर ह्या लोकांचा मस्तवालपणा उतरण्यासाठी आता जनतेनंच विरोधी पक्षाची भूमिका निभावली पाहिजे असं मी पहिले यापूर्वी काही दिवसांपूर्वी व्हिडिओमध्ये म्हणलो होतो. आजही म्हणतोय की भावांनो, हे चांगलं लक्षण नाही, तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या वैभवाला काळीमा फासणार लक्षण आहे. यांची जी भाषा आहे, यांची जी मगरुरी आहे, यांचे जे चारित्र्य हनन करणं सुरू आहे, हे उद्या तुम्हाला मला रसातळाला घेण्याशिवाय राहणार नाही. आता आपण महाराष्ट्राचा बिहार म्हणायची गरज नाही. बिहार आपल्या पुढे कितीतरी गेलेला आहे, सुसंस्कृत बिहार झालेला आहे आणि आपण मात्र नेमकं आदिम युगाकडे जातो आहोत की काय? इतकी भयंकर परिस्थिती तुमच्या माझ्या राज्यामध्ये सुरू आहे. एकमेकांवरती विश्वास राहिला नाही, एकमेकांवरचे मनातला अविश्वास, रामराम बंद झाले, नमस्कार बंद झाले, एकमेकांच्या लग्ना सुखदुःखामध्ये जाणं बंद झालं. याचं कारण आहे, मूळ कारण आहे इथलं लोक चांगले आहेत म्हणजे राजकारणी चांगले नाहीत. आणि म्हणून या महाराष्ट्राचं वाटोळं रोखायचं असेल तर आपण प्रत्येक पक्षाचं हेच म्हणून म्हणणं, जो कोणी मस्तवालपणा करेल तिथं आपण जात धर्म पक्ष विसरून त्यांना धडा शिकवण्याची शपथ घेतली तरच ह्या महाराष्ट्राची घडी कायम राहील, अन्यथा आगामी काळामध्ये घडी विस्कटल्याशिवाय राहणार नाही अशी भीती वाटते. म्हणून या विषयावर आज व्हिडिओ बनवण्याचा मोह झाला. मित्रो, तुम्हाला काय वाटते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंट घेण्याचा, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.